नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. इयत्ता 10वी भाग 1 प्रकरण पहिले यामधील सराव संच 1.5 आज आपण बघणार आहोत. त्यातील उदाहरणं आपण आज सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूयात व्हिडिओला. पहिलं उदाहरण बघा, त्यामध्ये काय आहे, दोन संख्यांमधील फरक 3 असून मोठ्या संख्येची तिप्पट आणि लहान संख्येची दुप्पट यांची बेरीज 19 आहे, तर त्या संख्या शोधा. आता हे बघा, यामध्ये त्यांनी पहिल्यांदा आपल्याला काय सांगितलं आहे की दोन संख्या आहेत, त्यामधला फरक 3 आहे. म्हणजे समजा ती संख्या जर एक संख्या 5 आहे आणि दुसरी संख्या 2 आहे, तर त्यातले वजाबाकी केली तर फरक किती येणार आहे, 3 येणार आहे. मग मोठ्या संख्येची जी तिप्पट आहे, म्हणजे समजा ती मोठी संख्या आपण x म्हणू आणि तिची तिप्पट, तिप्पट म्हणजे काय होत असतं, गुणाकार होत असतो, म्हणून 3x. आणि लहान संख्येची दुप्पट, दुप्पट म्हणजे काय, 2, म्हणजे लहान संख्या आपण जर y म्हटली तर तिची दुप्पट म्हणजे 2y होणार, म्हणजे आपण तिथे गुणाकार करणार. यांची जर बेरीज केली म्हणजे 3x अधिक 2y बरोबर त्यांची बेरीज किती येते, 19 आहे. तर त्या संख्या आता आपल्याला x आणि y शोधायच्या आहेत. चला तर मग सुरू करूयात. उदाहरण कसं सोडवायचं ते बघा. समजा x व y या दोन संख्या आहेत आणि x ही ग्रेटर दॅन y आहे. मोठी का आहे? आता x मी मगाशीच तुम्हाला सांगितलं की त्यातला फरक 3 आहे, म्हणून मग ही x साहजिकच मोठी असणार आहे आणि y ही लहान असणार आहे. मग आता आपल्याला दिलेल्या पहिल्या अटीवरून बघा, इथे x वजा y बरोबर 3, जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं, हे झालं समीकरण 1. आता हे बघा, दिलेल्या दुसऱ्या अटीवरून आपल्याला काय सांगितलं की 3x अधिक 2y बरोबर 19, म्हणजे त्या दोघांची बेरीज किती येते, 19 येते. म्हणून हे काय झालं समीकरण 2. आता आपल्याला काय करायचं, समीकरण 1 आणि 2, एकला दोन्ही बाजूला 2 ने गुणून घ्यायचे. आता 2 ने का गुणायचे, तर इथे बघा हा 2y आहे. मग जर आपल्याला इथे चलाचा लोप करून आधी समीकरण हे सोप्या रूपात करून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून आपल्याला समीकरण सोडवायला ते सोपं जाणार आहे. मग आपण इथे x वजा y बरोबर 3, जर इथे 2 ने गुणलं तर इथे वजा 2y आपोआपच येणार आहे, म्हणजे मग इथे आपल्याला अधिक 2y वजा 2y हे या पदांचा लोप करून पुढचं गणित सोडवता येईल. मग चला तर बघूयात आता आपण. म्हणून 2 गुणिले x वजा y बरोबर 3, म्हणून 2x वजा 2y बरोबर 6, हे झालं समीकरण 3. मग आता काय करायचं आपल्याला, समीकरण 2 व समीकरण 3ची बेरीज करायची. आता बेरीज केल्यावरती साहजिकच 3x अधिक 2y बरोबर 19 अधिक 2x वजा 2y बरोबर 6. आता इथे बेरीज केल्यामुळे काय होते, अधिक 2y वजा 2y ह्या दोन पदांचा काय होतो इथे लोप होतोय.
मग आता इथे काय उरतात? 3x अधिक 2x म्हणजे किती येतात? 5x. आणि 19 अधिक 6 किती येतात? 25. म्हणून मग x बरोबर 25/5, म्हणून x बरोबर 5. आता काय करायचं आहे आपल्याला? ही x बरोबर 5 ही किंमत काय करायची? समीकरण 2मध्ये ठेवायची. मग इथे 3x अधिक 2y बरोबर 19, 3 गुणिले 5 अधिक 2y बरोबर 19, म्हणून 15 अधिक 2y बरोबर 19, म्हणून 2y बरोबर 19 वजा 15, 2y बरोबर 4. म्हणून y बरोबर 4/2, म्हणून y बरोबर 2. म्हणून त्या संख्या 5 व 2 आहेत. याप्रमाणे आपण प्रश्न क्रमांक पहिला पूर्ण केला. हे बघा, हे दुसरं उदाहरण आहे. त्यांनी इथे आपल्याला ती कृती पूर्ण करायला सांगितलेली आहे. आता इथे त्यांनी काय सांगितले? मी आयत आहे या चौकोनात सांगितले आणि त्याची मापं दिलेली आहेत. म्हणजे आयताच्या ह्या दोन बाजू समोरासमोरील बाजू काय असतात? समान मापाच्या असतात. मग आता ह्या बाजूची माप काय दिले? 2x अधिक y अधिक 8 आणि या बाजूचं काय दिले? 4x वजा y. आता ही जी म्हणजे ही लांबी दिली त्यांनी आणि ही जी काय आहे ही रुंदी आहे ती 2y आहे. या बाजूची रुंदी 4x अधिक 4 आहे. आता पुढे त्यांनी काय सांगितले? या चौकोनामध्ये x आणि वायच्या किमती काढायला सांगितल्यात आणि माझे क्षेत्रफळ काढा व परिमिती काढा. म्हणजे त्यांनी काय सांगितलेले आहे? आता या सगळ्या किमती मिळाल्यावरती आपल्याला त्यांनी विचारले, म्हणजे तो आयत असंच म्हणतोय की माझं क्षेत्रफळ आणि परिमिती काढा. चला तर मग बघूयात आता. म्हणून आयताच्या सम्मुख भुजा एकरूप असतात, म्हणून 4x वजा y बरोबर 2x अधिक y अधिक 8 एकरूप असतात की नाही, म्हणून समान मापात. म्हणून मग आता हे समान जे पद आहेत ती एका बाजूला घ्यायची, म्हणून 4x वजा 2y वजा वजा y आणि हा जो अधिक y आहे तो इकडे डाव्या बाजूला आला बरोबर चिन्हाच्या की तो वजा होतो, त्याचं चिन्ह बदलतं आणि बरोबर 8 तसेच ठेवले. म्हणून 4x वजा 2x म्हणजे किती येतं? 2x वजा हे वजा y वजा y 2 वजा 2y बरोबर 8. हे झालं समीकरण 1. इथे तुम्हाला दिसत असेल बघा, 2x वजा 2y म्हणजे वजा y वजा y 2 वजा 2y बरोबर 8. आता इथे x अधिक 4 बरोबर 2y म्हणजे ही जी आहे की नाही रुंदी ती काय आहे?
एक्स अधिक 4 बरोबर 2 वाय, एक्स अधिक 4 आणि ही बरोबर 2 वाय. म्हणून मग इथे काय येतं? एक्स वजा 2 वाय, कारण हे चल एका बाजूला घेतली समान, म्हणून एक्स वजा 2 वाय बरोबर हा अधिक 4 जो आहे तो इकडे उजव्या बाजूला आल्यावर बरोबर चिन्हाच्या वजा 4 वाय झाला. <coughs> हे झालं समीकरण 2. आता काय करायचं आपल्याला? समीकरण 1 मधून समीकरण 2 काय करायचं? वजा करायचं. मग 2 एक्स वजा 2 वाय बरोबर 8 आणि एक्स वजा 2 वाय बरोबर वजा 4. आता इथे बघा आपल्याला वजाबाकी करायची आहे, त्यामुळे ह्या समीकरणाची आपल्याला काय करावं लागेल? चिन्ह बदल करावे लागतील. म्हणून अधिक एक्स वजा एक्स झाला, वजा 2 वाय अधिक 2 वाय झाले, वजा 4 अधिक 4 झाला. म्हणून मग ह्या 2 एक्समधून वजा एक्स एक गेल्यावरती किती राहतो खाली? एक्स राहतो. हे वजा 2 वाय हे अधिक 2 वाय किती झाले? 0. आणि 8मधून वजा 8 आणि हे अधिक 4 झालेले आहेत, तर हे 8 आणि 4 12, म्हणून एक्स बरोबर किती आलं? 12. आता एक्स बरोबर 12 ही किंमत काय करू आपण? समीकरण 1 मध्ये ठेवू. म्हणून 2 एक्स वजा 2 वाय बरोबर 8, म्हणून 2 गुणिले 12 वजा 2 वाय बरोबर 8, म्हणून 24 वजा 2 वाय बरोबर 8, म्हणून 2 वाय बरोबर 24 वजा 8, म्हणून वाय बरोबर 2 वाय बरोबर 16, म्हणून वाय बरोबर 16/2, म्हणून वाय बरोबर 8. आता हे बघा इथे आता आपल्याला एक्सची पण किंमत मिळाली 12 आणि वायची किंमत मिळाली 8. त्यांनी आपल्याला तेच विचारलं होतं, एक्स वायच्या किमती काढा. आता आपल्याला काय करायचं आहे? आयताची, आता आपल्याला त्यांनी पुढे काय विचारले? आयताचं क्षेत्रफळ आणि परिमिती विचारली. मग त्यासाठी आपल्याला आयताची लांबी आणि आयताची रुंदी किती आहे ते आधी काढावं लागेल. म्हणून मग आता आयताची लांबी किती त्यांनी दिली आपल्याला? 4 एक्स वजा वाय बरोबर 4 गुणिले 12, एक्सची किंमत किती आहे इथे? 12, वजा वायची किंमत किती मिळाली? 8, म्हणून 48, 12 चोक 48 वजा 8, म्हणून आयतीची लांबी किती आली? 40. आता रुंदी किती आहे? 2 वाय आहे, मग 2 गुणिले वायची किंमत आहे 8, म्हणून 2 गुणिले 8 बरोबर आयताची रुंदी आली 16, 8 दुने 16. मग आता आयताची परिमिती बघा, सूत्र काय आहे? आयताची परिमिती काढूयात आता आपण. मग त्याचं सूत्र आहे 2 कंसात लांबी अधिक रुंदी, म्हणून 2 कंसात लांबी किती मिळाली इथे? 40 आणि रुंदी किती मिळाली? 16. मग 2 कंसात 40 अधिक 16 किती येतात? 56, आणि 56 गुणिले 2 किती येतात? 112. म्हणून आयताची परिमिती बरोबर 112 एकक. आता आपल्याला आयताचं क्षेत्रफळ काढायचं आहे, म्हणून तसेच आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी, म्हणून 40 गुणिले 16, म्हणून आयताचं क्षेत्रफळ आपल्याला किती मिळालेलं आहे इथे बघा, आयताचे क्षेत्रफळ बरोबर 640 चौरस एकक. मग आता आपल्याला त्यांनी काय विचारलं होतं? एक्सची किंमत 12 मिळाली, वायची किंमत 8 मिळाली, एक्स वायच्या किमती काढल्या आपण. आता आयताचं क्षेत्रफळ त्यांनी विचारलं, ते 640 चौरस एकक मिळालं. आयताची परिमिती विचारली, ती आली 112 एकक. याप्रमाणे आपला हा दुसरा प्रश्न सोडवून झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सराव संच 1.5 मधील प्रश्न क्रमांक 1 आणि 2 बघितला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये उरलेल्या उदाहरणांसहित. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.